पूरग्रस्तांसाठी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचा मदतीचा हात. सलग एक महिन्यापासून शहर व जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. या पार्श्वभूमीवर श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीने पूरग्रस्तांसाठी महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहायता कक्ष व जिल्हा आपत्ती प्रशासनाच्या सूचनेनुसार धान्य किट आणि स्वामी कृपावस्त्र स्वरूपात मदतीचा हात पुढे करण्यात आला. गहू, तांदूळ, साखर, रवा यासारख्या अन्नधान्यांचा समावेश असलेले धान्य किट तसेच मंदिरात वापरलेली शाल, सोवळे, उपरणे आदी वस्त्रांचा श्री स्वामी समर्थांच्या कृपावस्त्र म्हणून या मदतीचा समावेश आहे, अशी माहिती देवस्थान समितीचे चेअरमन महेशजी इंगळे यांनी दिली. तुळजापूर मंदिर समितीत पी I Chandrakant Prashant Kulkarni यांच्या हस्ते धान्य किटचे पूजन करून चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश इंगळे यांनी हे किट जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द केले. या प्रसंगी पुणे वाहतूक नियंत्रण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भोसले साहेब, मंदिर समितीचे विश्वस्त महेश गुगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, चंद्रकांत गवंडी, संतोष पराणे, श्रीशैल गवंडी, शिवशरण अचलेर, गिरीश पवार, बाळासाहेब एकबोटे, अंकुश के, चित्तरंजन अगरथडे, श्रीकांत मलवे, गणेश इंगळे, सागर गुंडाळ, अंकुश चुंगीकर, गवळी, शंकर मलवे, समर्थ स्वामी, सागर दळवी, ओंकार महाडिक, सचिन कटकधोंड आदी मान्यवर उपस्थित होते. कोरोना महामारीसारख्या कठीण काळातही मंदिर समितीने प्रशासनास सहकार्य केले होते. सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेणाऱ्या या समितीची पूरग्रस्तांना दिलेली ही मदत निश्चितच दिलासा देणारी ठरणार आहे, असे मत चेअरमन महेशजी इंगळे यांनी बोलताना व्यक्त केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.